मला असं साधारणपणे वाटतं की तरुण हा महाराष्ट्राचाच नव्हे तर येणाऱ्या नवीन भारताचा सुद्धा कणा आहे. कारण आज जी आम्ही वर्तमान पिढी आहोत, आज आम्ही जे काम करू त्याचे पडसाद उद्याच्या पिढीवर उमटणार आहेत. पण तरुणांनी अधिकाधिक सामाजिक क्षेत्रामध्ये, पर्यावरणपूरक बाबींमध्ये किंवा म्हणजे तुम्हाला आठवत असेल की शाळेत आपल्याला शिकवलं जायचं की आपला परिसर आपण स्वच्छ ठेवावा, ते शालेय जीवनामध्ये आपण म्हणजे त्याचं पालन केलं. शाळेच्या बाहेर आल्यानंतर ज्या वेळेला आपण एक तरुण म्हणून वावरतो, मग तेव्हा ते आपण शाळेत शिकलेलं कुठं ना कुठं तरी त्याचा विसर पडतो का? हे ज्या वेळेला तरुण म्हणून आपण अधिकाधिक प्रमोट करू त्यावेळेला स्वच्छ आणि सुंदर परिसरही आपल्याला त्यानिमित्ताने पुढच्या पिढीपर्यंत पोचवता येईल. ही जबाबदारी वर्तमान पिढीची आहे, म्हणजे ही आत्ताच्या तरुण पिढीची सुद्धा आहे. मी बऱ्याचशा वेळेला हल्ली बघते की नकारात्मक मानसिकता, डिप्रेशनचं प्रमाण तर वाढलेलंच आहे तरुणांमध्ये, नकारात्मक मानसिकता ही खूप वाढलेली आहे. आणि कुठे ना कुठेतरी हे आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळतं. म्हणजे एखादी चांगली पोस्ट आपण जर केली तर तिच्यामधली पॉझिटिव्हिटी घेण्यापेक्षा त्याच्यामधली निगेटिव्हिटीवर आम्हाला तिथं जास्ती कमेंट्स वाचायला मिळतात. सो याचा अर्थ असा की प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी शोधण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी जास्ती शोधायला लागलेलो आहोत. तर ही जी बाब आहे ही तरुणांमध्ये कमी होणं, म्हणजे निगेटिव्हिटीचं प्रमाण कमी होणं हे खूप गरजेचं आहे. आपण बऱ्याचशा वेळेला बघतो की एखादा सहयोगी, एखादा आपला मित्र, आता तुम्ही साधारणपणे तुम्ही या क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहात, एखादी तुम्ही तुमच्या क्षेत्राच्या पलीकडे जाऊन एखादी तुम्ही कुठं पर्यटनासाठी किंवा ट्रिपसाठी गेलेला असाल, ती पोस्ट जर आपण टाकली तर त्या ह्याच्यावर पण तो पॉझिटिव्हली घेण्यापेक्षा ती निगेटिव्हली घेण्याचं प्रमाण जे आहे ना ते हल्ली वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक प्लॅटफॉर्म हा आपलं मत मांडण्यासाठी असतो, पण ते मत मांडत असताना ते निगेटिव्हलीच मांडलं पाहिजे असं नसतं, त्याच्यातली पॉझिटिव्हिटीसुद्धा आपण घेणं हे तितकंच महत्त्वपूर्ण आहे. सो मला साधारणपणे वाटतं की डिप्रेशनचं प्रमाण जे मुलामुलींमध्ये वाढतंय हे कम्पॅरिझनमुळे पण वाढतंय, तुलनेमुळे पण वाढतंय.